श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यातील एक अतिशय पवित्र आणि अनोखा सण नागपंचमी. सण म्हटलं की फक्त पूजा नव्हे, तर त्यामागच्या श्रद्धेचं, विज्ञानाचं आणि आपल्या संस्कृतीचं गूढ समजून घेणं महत्त्वाचं असतं. नागपंचमी म्हणजे काय? प्रत्येक वर्षी श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला साजरी केली जाते नागपंचमी. या दिवशी आपल्या पुरातन परंपरेनुसार सर्पांची, विशेषतः नागदेवतेची पूजा केली जाते. पण का एक विषारी प्राणी असलेला साप, जो सहसा आपल्याला घाबरतो, त्यांची पूजा? या प्रश्नाचं उत्तर आहे, आपली संस्कृती हे फक्त भूत प्रेत अंधश्रद्धा नव्हे, तर निसर्गाशी एक नातं आहे. पुराणांतील कथा, नागपंचमीचा उगम. चला तर मग इतिहास जाऊया इतिहासात जाऊया. महाभारतामध्ये एक कथा आहे. राजा परीक्षिताच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा जन्मेजय याने नागवंशाचा संहार करण्यासाठी एक मोठा यज्ञ सुरू केला. सर्पमित्र नावाच्या या यज्ञामुळे अनेक नाग भस्म होऊ लागले. त्यानंतर एक ऋषी अस्तिक यांनी येऊन राजा जन्मेजयला समज दिली आणि यज्ञ थांबवला. तो दिवस होता श्रावण पंचमी. त्या दिवसापासून आपण नागपंचमी साजरी करतो. सर्पांशी मैत्री आणि सह अस्तित्वाचे प्रतीक म्हणून नागपूजेचा आध्यात्मिक अर्थ. साप हा आपल्या कुंडलिनी शक्तीचा प्रतीक आहे. आपल्या शरीरातील सात चक्रांपैकी मुळाधार चक्राजवळ सुप्तावस्थेत ही ऊर्जा वसलेली असते. सर्पांचे वळसे हे कुंडलिनीचे प्रतीक आणि त्यांचा फुत्कार हे जागृत ज्ञानाचे रूप मानले गेले आहे. भगवान शंकराच्या गळ्यातील सर्प म्हणजे भीतीवर विजय आणि मृत्यूवर नियंत्रण यांचं प्रतीक आहे. शेषनागावर भगवान विष्णू विसावलेले असतात, म्हणजे सृष्टीनियंता निसर्गशक्तीवर आधारित आहे. आजच्या काळात नागपंचमीचे महत्त्व. आज आपण शहरात राहतो, पण साप हा अजूनही निसर्ग चक्राचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तो उंदीर, बेडूक, इतर कीटक खातो आणि पर्यावरण संतुलन राखतो. जर सापांचा नाश झाला तर शेती आणि मानवी आरोग्य दोन्ही धोक्यात येईल. नागपंचमीचा खरा संदेश काय आहे? प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे, सापालाही. या दिवशी सापाला दूध पाजले जाते, पण वास्तवात साप दूध पित नाही. त्यामुळे आजच्या काळात फक्त मूर्तीपूजन किंवा प्रतिकात्मक पूजा करावी. पारंपरिक पूजा आणि समर्पण. ग्रामीण भागात नागदेवतांची चित्र चिखलाने किंवा गंधाने काढली जातात. त्या चित्रांना लाया, दुर्वा, फुले अर्पण केली जातात. घरातील मुख्य दरवाजावर घरातील मुख्य दरवाजाजवळ नागाचं चित्र काढलं जातं, कारण नागदेवता हे रक्षक मानले जातात. स्त्रिया उपवास करतात, विशेषतः भाऊ बहीण एकत्र बसून पूजा करतात. यामागील संदेश आहे बंधुत्व, आपुलकी आणि रक्षण.
लोककथा आणि श्रद्धा. कथा सांगितली जाते की एकदा एक शेतकऱ्याची पत्नी शेतीतून आलेल्या नागमातेला दूध देत असे. तिचं भक्तिभाव पाहून नागमातेनं तिला आशीर्वाद दिला आणि तिचं आयुष्य सुखद झालं. अशा अनेक लोककथा आजही आपल्याला सांगतात की जो सर्पांचा आदर करतो त्याचं रक्षण साक्षात नागदेवता करतात. विज्ञान आणि श्रद्धा यामध्ये समतोल. आपल्या पूर्वजांनी निसर्गाशी बांधिलकी ठेवण्यासाठी हे सण निर्माण केले. तेव्हा श्रद्धा होती. आज त्या श्रद्धेला साक्षरतेची जोड देण्याची गरज आहे. सर्पांवर प्रेम करा, त्यांना त्रास देणं थांबवा. नागपंचमीचा आत्मा. समारोप. नागपंचमीचा आत्मा. नागपंचमी म्हणजे केवळ पूजन नव्हे, तर भीतीवर मात, निसर्गाशी सख्य, सजीवांबद्दल करुणा, आपल्या संस्कृतीचा मान. या श्रावण महिन्यात आपण नागदेवतेची पूजा करून त्यांच्याशी आपलं पवित्र नातं दृढ करूया. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या श्रद्धेचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या संस्कृतीचा गौरव जपण्यासाठी. धन्यवाद.